मराठवाड्यासह विदर्भामध्ये धाराशिव, लातूर आणि नांदेड या 3 जिल्ह्यासह विदर्भातील 6 जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. दक्षिण महाराष्ट्रातही हलक्या पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर हळूहळू दक्षिण आणि मध्य महाराष्ट्रावर व कोकणाकडे वाढणार असून पुढील 4 दिवस बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची माहिती IMDकडून देण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासह पुढील 3 दिवस कमाल तापमानात 2 ते 3 अंशाची घट होईल. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण असेल तर काही ठिकाणी हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने पुढील 2 ते 3 दिवस काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देखील दिला आहे. यावेळी वाऱ्याचा वेग हा ताशी 40 ते 50 किमी राहण्याची शक्यता देखील यावेळी वर्तवण्यात आली आहे.